नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर Maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा जुलै महिन्यापासून वाढवण्यात आला. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांतर Maharashtra राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा किंवा अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील जुलै महिन्यापासून सुधारित करण्यात आला. या निर्णयाचा राज्यातील बऱ्याच शासकीय अधिकाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना फायदा झाला. आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ हा मंजूर करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाप्रमाणे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ करण्यात आली असून त्यानुसार महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आली आहे. बीएमसी अर्थातच मुंबई महानगरपालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पंचावन्न टक्क्यांवरून अठ्ठावन्न टक्के इतका करण्यात आला. महत्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू असणार आहे. याचा रोख लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाईल अशी माहिती या परिपत्रकातून देण्यात आली. महापालिका कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय करण्यात आलेली महा महागाई भत्ता वाढ महानगरपालिका समय वेतन श्रेणीतील पूर्णकालिक कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतन श्रेणीत वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी यांना हा लागू असणार आहे. ही तीन टक्के महागाई भत्ता वाढ माध्यमिक शाळा संहितेनुसार वेतन अनुज्ञेय असणाऱ्या माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय राहणार नसल्याची माहिती या परिपत्रकात देण्यात आली. तसंच सुधारित महागाई भत्ता ऑक्टोबर महिन्यापासून मिळणार आहे, पण महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू असणार असल्याने जुलै ते सप्टेंबर या महिन्याच्या थकबाकीसह संबंधित कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याचे वेतन हे देण्यात येणार आहे. निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा ऑक्टोबर मासिक वेतनासोबतच महागाई भत्ता वाढीचा आणि थकबाकीचा लाभ हा मिळणार आहे. नक्कीच दिवाळीनंतर घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून पात्र कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून महापालिका प्रशासनाचे या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.